सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महाविकास आघाडीला चांगले वातावरण, आमच्या एकशे साठ ते एकशे सत्तर जागा येतील, जयंत पाटील यांचे वक्तव्य. शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जयंत पाटील यांनी सकाळी नऊ वाजता साखराळे येथील बूथवर आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना जयंत पाटील म्हणाले की, महाविकास आघाडीला चांगले वातावरण आहे. आमच्या एकशे साठ ते एकशे सत्तर जागा येतील, यामुळे आमचे सरकार शंभर टक्के येईल, असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. तसेच सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन व्यवहाराबद्दल भाजपने केलेले आरोप हास्यास्पद असल्याचे सांगत विनोद तावडे काल पैशासकट सापडले, ती बातमी लपवण्यासाठी भाजपने हे कुंभांड रचलं आहे. त्यांनी जी क्लिप समोर आणली आहे त्यातील आवाज हा सुप्रियाताईंचा नाही हे मी ओळखू शकतो. नाना पटोलेंना देखील बिटकॉईन व्यवहाराबद्दल काही माहिती असेल असे मला वाटत नसल्याचंही जयंत पाटील यांनी सांगितले.
मतदारसंघाने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे. यावेळी भरघोस मताने विजयी होईन असा मला विश्वास आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात मताधिक्य किंवा मेजॉरिटी ही महाविकास आघाडीचीच होईल, सरकार महाविकास आघाडीचं होईल अशी महाराष्ट्रात सर्वदूर परिस्थिती आहे.
काल सुप्रिया सुळेंवरती एक आरोप केला बिटकॉईन ह्याच्याबद्दल, म्हणजे त्याचा सहभाग असल्याबद्दल.
काल विनोद तावडेंनी पैशासकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ माजली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी, ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले. ती जी त्यांनी क्लिप दाखवली, ऐकवली, तो आवाज सुप्रियाताईंचा नाहीच आहे हे मी सांगू शकतो. त्यामुळे खोटं नाटक, कुभाड रचणं हे आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालं आहे. हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणाराही आहे, हे आणखीन एकदा सिद्ध झालं. दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीने वागतात.
आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुका ते काय करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत कळले. महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज हे करायला लागलाय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र खरेदी होणार नाही. आणि उद्या तेवीस तारखेला ज्यावेळी मतं मोजली जातील त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे.